काय सुरू आहे कोणी सांगेल का?
इलेक्शन.
अहो इलेक्शनच्या माहोल नाही, आपल्या गावात डास फार झालेले आहेत सध्या, बरोबर? प्रत्येकाला रात्री डास चावताय, दिवसा डास चावताय.
बरोबर बरोबर सर. हो हो, चावतात सर आम्हाला.
मग आपल्याला काय करावं लागेल? अबकी बार
अपनी सरकार,
अबकी बार,
अपनी सरकार.
अरे अबकी बार अपनी सरकार नाही, अबकी बार डास अं, जास्त झाले ना म्हणून अबकी बार मच्छर मार,
अबकी बार मच्छर मार,
अबकी बार मच्छर मार, अबकी बार मच्छर मार. तर गावकऱ्यांनो, आता तुम्हाला जे डास झाले त्याबद्दल आम्ही काहीतरी सांगायला आलोय, शिकवायला आलोय. आता ऐका हो गावकरी, तुम्हाला सांगतो एका डासाची कहाणी.
लांब सोंडेचा पंखावाला प्राणी, ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखावाला प्राणी. काय रे गायक, काय झालं? त्या दिवशी तर बसमध्ये लय जोरात गाणे म्हणत होता.
नाही नाही सर, त्या दिवशी तर खूप खूप अं, त्या दिवशी खूप चांगलं वाटत होतं, पण आज खूप थंडी वाटत आहे आणि ताप पण आलाय सर.
हा, सर्दी खांसी ना लवेरिया हुआ, ये गया ये इसको मलेरिया हुआ, मलेरिया हुआ, मलेरिया हुआ, सर्दी खांसी ना लवेरिया हुआ, ये गया यारो इसको मलेरिया हुआ, मलेरिया हुआ.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगात सर्वात जास्ती लोक कशाने मरतात? नाही, ऍक्सिडेंटनी नाही, मच्छरांनी मरतात, हिवतापानी मरतात. हिव हिव हिवताप हा ॲनॉफिलस फिमेल ॲनॉफिलस मच्छर चावल्याने होतो. अं, याच्यामुळे थंडी लागून ताप येतो. जर ताप आला की जवळच्या रुग्णालयात जाऊन तुम्ही रक्ताची चाचणी करा. हिवतापाकडे लक्ष न दिल्यास अं, माणूस दगावू शकतो, मरू पण.
ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी,
लांब सोंडेचा पंखावाला प्राणी. ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखावाला प्राणी.
अरे काय युवराज पैलवान, काय झालं?
काय नाही हो, मच्छर चावलं.
अरे मच्छर चावला, एवढूसा मच्छर, तू एवढा हैशी तुला दर्जा पळला आणि त्याला घाबरतो.
अहो, तो मच्छर डेंग्यूचा होता.
डेंग्यूच्या?
हो.
तुला कोणी सांगितलं? त्याने का तुला काय नाही सांगितलं? माय नाही मी डेंग्यू का मच्छर.
अहो नाही हो, काल आमच्या गावामध्ये मलेरियाचे डॉक्टर आले होते. त्यांनी सांगितलं की तुला डेंग्यू झाला. तो होता त्या मच्छराबद्दल सांगितलं की तो काळ्या रंगाचा आणि पांढऱ्या चट्ट्याचा मच्छर होता.
डेंग्यू डेंग्यू क्या है?
ये डेंग्यू डेंग्यू, ये डेंग्यू डेंग्यू क्या है? ये डेंग्यू डेंग्यू.
मंडळी, अ, डेंग्यू हा आजार मच्छरामुळे पसरतो. डेंग्यूची काही लक्षणं आहेत. ती- तीव्र स- सांधेदुखी, हिवताप, अ, तीव्र सांधेदुखी, अ, ताप, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे असे काही लक्षणे. असे जर लक्षण तुम्हाला आढळत असेल तर आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन रक्ताची तपासणी करून घ्यावी.
ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखवाला प्राणी. ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखवाला प्राणी.
चला मित्रांनो, आता मी पक्ष्यांना पाणी ठेवतो आणि सेल्फी काढून व्हॉट्सअपवर पोस्ट करतो आणि लाईक्स अँड कमेंट्स प्राप्त करतो.
अरे मयूर, हे काय आहे?
काही नाही बाबा, पाणी ठेवलं होतं.
किती दिवस झाले?
पाच सहा दिवस झाले.
अरे तिच्यात अळ्या पडल्या बघ, त्या अळ्यांचे मच्छर होती ना, रात्री आपल्यालाच चावतील.
सॉरी बाबा, मी फेकून दिली.
ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखवाला प्राणी. ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखवाला प्राणी.
अहो झालं काय, झालं काय?
हत्ती पाय, हत्ती पाय.
झालं काय, झालं काय?
हत्ती पाय, हत्ती पाय.
अहो सर, हे काय झालं तुम्हाला?
हत्ती पाय.
कसं काय?
अरे मा डास चावल्याने झाला.
अच्छा.
डॉक्टर म्हणतो डास चावल्याने हत्तीपाय होतो.
गावकरी मंडळी, हा आहे हत्तीपाय रोग. अ, अतिशय भयानक प्रकारचा आणि कायमची विद्रुपता देणारा हा रोग क्युलेक्स डासाच्या अ, चाव्यामुळे होतो आणि तो क्युलेक्स डास अस्वच्छ पाण्यात राहणारा असतो. त्याच्यामुळे आपल्या सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवा, आपल्या सेप्टिक टँकच्या व्हेंट पाईपला जाळ्या बसवा आणि आप- आपल्या घरी रात्री जे आरोग्य कर्मचारी येतात त्यांना सहकार्य करून आपल्या रक्तनमुना तपासून घ्या.
ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखवाला प्राणी. ऐका हो ऐका एका मच्छराची कहाणी, लांब सोंडेचा पंखवाला प्राणी.
कणकण येता तापाची,
करा तपासणी रक्ताची.
डंक छोटा
धोका मोठा.
गप्पी मासे पाळा,
हिवताप टाळा.
रुकता पानी जहा जहा,
मच्छर पलते वहा वहा.
पानी बदलो सुबह शाम,
मच्छर का करो काम तमाम.
झोपताना रात्री मच्छरदाणी वापरा, ओडोमास क्रीम लावा, मच्छर अगरबत्त्या लावा, घराच्या अवतीभोवती परिसर स्वच्छ ठेवा, पाणी साचू देऊ नका.
देखा दोस्तों, एक एक साला एक मच्छर आदमी को बीमार कर देता है. आता आपण लक्षात ठेवा, आपल्याकडे जर मच्छर झाले तर त्यासाठी आपण ते पाणी जे असेल ते फेकून द्यावं. आता तुमच्या गावातले पाहिलं का, दोन लोकांचं मी उदाहरण देतो. एक अमृता मॅडम, बरोबर? अमृता म्हणे आपल्या हत्तीपाय रोग, तुम्ही एक पेशंट पाहिला आपला हत्तीपाय रोगचा, कसा हत्तीपाय रोग होतो? तो डास चावल्यामुळे हत्तीपाय रोग होतो. जर गोळ्या जर घेतल्या, आमचे कर्मचारी येतात, तुम्हाला गोळ्या देतात, तर त्या गोळ्या घ्यायला पाहिजे. जर घेतल्या तर अमृता मॅडम सारखं चांगलं राहाल, नाही घेतला तर तेल मॅडमला पाहिलं तुम्ही हत्ती रोग कसा झाला, त्यांनी निष्काळजीपणा केला. तुमच्या गावातच उदाहरण ना हे, दोघं शेजारी राहत होते, पण एकीने ऐकलं एकीने ऐकलं नाही, तसं ते विद्रुपता येऊ शकते. म्हणून सर्व गावकऱ्यांनी ही खबरदारी घ्यावी. जिथं जिथं पाण्याचे साठे असतील, साधारणतः आपला डेंग्यू कुठं होतो, जे फ्रीज जो असतो, फ्रीजच्या मागे जो फॅन असतो स्वच्छ पाण्यामध्ये, तिथं डासाच्या अळ्या होतात, तिथून डास तयार होतो.